सोबत इतर मान्यवर यांचे वेदिकेच्या आज स्वागत करूया अतिथींचे, स्वागत करूया अतिथींचे. नाविन्याचा ध्यास प्रकल्पातील सर्व शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधील सर्व खेळाडू स्पर्धक, संघ व्यवस्थापक, पंच, क्रीडा रसिक, माननीय सत्यमजी गांधी साहेब, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी, सोबत डहाणू विधान परिषदेचे विद्यमान आमदार, खूप मनपूर्वक स्वागत. लवकरच या ठिकाणी दीप प्रज्वलनाला सुरुवात होते. विनंती आलेल्या मान्यवरास.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरुआत लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से आगाज तुम्ही अंजाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम प्रभु। गुरु का सत्कार कभी ना भूले हम।
यानंतर मी मान्यवरांना विनंती करीन प्रतिमा पूजन आणि सोबतच प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपल्या या उद्घाटन सोहळ्याचा शुभारंभ करावा.
रांगेत उभं राहायचंय.
तीन दिवसीय क्रीडा स्पर्धांसाठी या ठिकाणी सोबतच दीप प्रज्वलन आणि क्रीडा ज्योत पेटवून आजच्या या क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते होत आहे. असतो मा सद्गमय, असतो मा सद्गमय, ज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधकाराकडून प्रकाशाकडे. आणि या तीन दिवसात ऊर्जा, उत्साह आणि चैतन्यमयी अशा वातावरणात सर्व खेळाडू स्पर्धक जोरानिशी या ठिकाणी आज सर्व स्पर्धकांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत.
विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ध्वजाच्या ध्वजारोहण करायचं आहे आणि आपल्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करायचं आहे.
ध्वजारोहण आणि सोबतच क्रीडा ज्योत पेटवून आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ संपन्न होतोय. जनतृष्णा संपवण्या सरिता वाहत राहते, तसंच अंधार मिटवून प्रकाश पेरण्या दीप.
मानवंदना देणार आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या समोर इथे उभं राहायचं आहे.
आमचे सर्व खेळाडू
सामने से चल.
डहाणू प्रकल्पातले सर्व खेळाडू स्पर्धक जणू आपल्या भारताचे हे भावी नागरिक, भारताचे हे सैनिक. संचलनासाठी सज्ज अंबाळे संघ, ऐंबूर संघ, प्रत्येक संघासाठी आपण बघू शकतोय विविध रंगी या ठिकाणी स्पोर्ट्सचे पोशाख आणि त्या पोशाखात मान्यवरांना मानवंदना देत आमचे खेळाडू पुढे पुढे सरसावत. डोंगारी संघ पुढे पुढे आगेकूच करत भारताचे जणू आमचे हे छोटे जवान. यानंतरचा संघ रणकोळ संघ, रणकोळ संचलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मानवंदना देताना आमचे सर्व संघ. यानंतरचा संघ एक खेळाडू म्हणून जी खिलाडू वृत्ती आपण जोपासणे प्रतीक असलेली ही क्रीडा ज्योत पेटवताना या ठिकाणी मान्यवर रंगीबेरंगी पोशाख मान्य विनोदजी निकोले साहेब यांचं स्वागत करताना मान्य प्रकल्प अधिकारी आदरणीय श्री सत्यमजी.
दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन आश्रमशाळा सवने या क्रीडांगणामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या या खास कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या डहाणू प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी, त्यांच्याकडे दोन्ही चार्ज आहे, म्हणजे आपल्या डहाणूचे प्रांत अधिकारी सुद्धा ते आहेत, असे सन्माननीय आदरणीय सत्यमजी गांधी साहेब, माझे मित्र आणि समाजामध्ये तळागाळात काम करण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे आपल्या डहाणू पंचायत समितीचे सभापती सन्माननीय गवळी साहेब, सर्वच या स्पर्धा उद्घाटनासाठी असलेले सर्वच मान्यवर, सर्व अधिकारी, सर्व शिक्षकवृंद आणि या स्पर्धांमध्ये जे सहभागी झालेले आहेत असे वेगवेगळ्या शाळेतून आलेले आपले सर्व विद्यार्थी मित्र हो, खरं म्हणजे मागच्या वेळेस या स्पर्धा ह्या तलासरीमध्येच झाल्या होत्या, परंतु ते क्रीडांगण ठक्कर बापाचं होतं, जसं आता उल्लेख इथे गवळी साहेबांनी केला. परंतु आजचं नियोजन हे त्याच्यापेक्षा थोडंसं मला वेगळं वाटलं. म्हणजे ते नियोजन, हे बघा जो फरक आहे तो तर सांगावाच लागेल ना, तर त्या नियोजनापेक्षा आजचं नियोजन हे अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि त्याचं श्रेय इतरांना सर्वांना आहेच, पण त्याचं श्रेय मी गांधी साहेबांना देईन. माझ्या या लोकप्रतिनिधीमधून या कार्यकाळामध्ये सौरभ कटियार साहेब हे त्यावेळेस होते ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलो होतो आणि तेव्हापासून नंतर मित्तल मॅडम आल्या, नंतर मोहपात्रा मॅडम आल्या आणि आता चौथे सत्यमजी गांधी साहेब आहेत. परंतु खरंच ज्यांना या भागातील, या ग्रामीण भागातील आदिवासी समाजातली जी मुलं शाळेमध्ये शिकतायत या मुलांना कसं पुढे घेऊन जाता येईल त्याची जाण आणि कणव असलेले गांधी साहेब आहेत. म्हणजे असं नाही आहे की मी ते आहेत म्हणून त्यांच्यासमोर काही बोलतो. मी रफ टफ बोलणारा माणूस आहे. तुम्ही मला सभागृहात पाहिलं असेल, जे आहे ते आहे. मागच्या वेळेस मी जेव्हा त्या ठक्कर बाबाच्या आयोजनामध्ये जेव्हा मी गेलो, मला जेव्हा बोलवलं होतं तेव्हा विद्यार्थी असे पिकअपमध्ये भरून आणले गेले होते, अशी गर्दी असायची, अशी मुलं. परंतु आज त्याच्यामध्ये मला वेगळेपण असं दिसलं की गांधी साहेबांनी बसेसची उपलब्ध म्हणजे बसेस उपलब्ध केलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना पालघर इथून आणता आणलं जात आहे त्या बसेसमध्ये. मला फोन कोणी केला होता की साहेब तुम्हाला पावणे नऊ वाजता आम्ही इथे उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, परंतु पालघरवरून अजून आमच्या बसेस विद्यार्थ्यांच्या आलेल्या नाही आहेत. बसेस मग इथे आल्यानंतर मी विचारलं की बसेस, तर म्हणे ते खास नियोजन हे गांधी साहेबांनी केलं होतं की बसेसमध्ये मुलं आली पाहिजेत, ही जाण त्यांना आहे. आणि आमची कधी कधी चर्चा होते, ते म्हणतात की आमची सर्वांची जबाबदारी आहे, म्हणजे गांधी साहेब असतील, गवळी साहेब आहेत, प्रकल्प अधिकारी आहेत, इतर आणि मी, आमची सर्वांची जबाबदारी आहे की आश्रमशाळेमध्ये जी मुलं आमची शिकतायत, ग्रामीण भागातली मुलं जी शिकतायत त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये कसे पुढे आणता येईल ह्याचं नियोजन हे आम्ही सर्वांनी मिळून केलं पाहिजे आणि ती आमची जबाबदारी आहे. त्या जबाबदारीप्रमाणे आजचं हे काम होताना मला दिसतंय. जागले सर पुढे, जागले सरांची चर्चा केली असताना की आपल्याला हे मैदान, आता मी गांधी साहेबांशी पण बोललो की हे क्रीडांगण अशा प्रकारचे आपल्याला तयार करता आलं पाहिजे की भविष्यामध्ये या क्रीडांगणामध्ये चांगले खेळाडू आपल्याला पुढे पाठवता येतील. त्याची तयारी आम्ही पुढल्या या पुढच्या दिवसापासून सुरू करणार आहोत. एक सुंदरसं असं क्रीडांगण इथं होईल, ते सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
गांधी साहेबांच्या मनोगतामध्ये त्यांनी शेवटच्या मुद्द्याला स्पर्श केला की क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही पुढे येणार, नक्कीच आलं पाहिजे. आणि आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारे आपण, आपल्यामध्ये खूप चिकाटी आहे. आपण गावात खेळतो, पाड्यात खेळतो, त्या तेवढ्यापुरती मर्यादित राहतात. पण जेव्हा आपण जिल्हास्तरीय क्रीडांगणामध्ये जेव्हा खेळतो तेव्हा आपल्यामध्ये जे अदृश्य गुण आहेत, लपलेले आहेत, ते आपण या जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये दाखवतो. आपले जे सुप्त गुण आहेत ते आपण पुढे आणतो. आणि आता चर्चा होत असताना मला असं सुद्धा लक्षात आलं की आपण विभागीय स्तरीय आणि मग राज्यस्तरीय म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सुद्धा आपण सहभागी होणार आहोत. आता एक त्यातली योजना मला चांगली आवडली की एक जो संघ आहे त्या संघामध्ये एक दोन खेळाडू असे आहेत की ते हिरे आहेत, सर्वच हिरे आहेत तसं मी सांगत तुम्ही राग नका म्हणू, पण शेवटी त्याच्यातूनच एक दोन पुढे येतात ना की नाही. अभ्यासामध्ये जेव्हा रिझल्ट आपला होतो तर पहिला क्रमांक कोणता एक तरीच असतो ना, मग दुसरा क्रमांक कोणता एक तरी असतो. तसं त्याच्यामध्ये एक चांगले खेळाडू असतात, परंतु संघ बाद झाला की मग त्याला बाहेर जावं लागतं. आणि मला वाटतं त्याच्यातून आपण निवडणार आहोत, बरोबर? म्हणजे संघ बाद जरी झाला तरी त्याच्यामध्ये जे आहेत खेळाडू त्याला आपण निवडतो आणि त्याला आपण पुढे आणतो आणि नक्कीच त्याला पुढे जाण्यासाठी आपण एक अशा प्रकारचं मैदान तयार करतो. खूप चांगली गोष्ट आहे. गवळी साहेबांनी काही आपल्या आदिवासी खेळाडूंची नावं घेतली, आम्हालाही बरं वाटतं. परंतु अभ्यासामध्ये सुद्धा आपण तेवढीच मेहनत घेतली पाहिजे. दोन्ही गोष्टीला आपण असं समांतर घेऊन गेलो पाहिजे, बरोबर ना की नाही? टू व्हीलर म्हणा किंवा अशी गाडी असते त्याला दोन चाकं असतात, ती दोन्ही चाकं सारखी पाहिजे. एखाद्या इकडे तिकडे ढळ मारलं त्या गाडी खाली पडते. ते आपल्यावर डिपेंड आहे. आपल्या पाठीमागे जे शिक्षक आहेत ते खूप मेहनत घेत आहेत आपल्यासाठी, रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. त्यांचे कर्तव्य, त्यांची जबाबदारी ते पूर्ण करतात, परंतु आपली सुद्धा जबाबदारी आहे. कधी कधी एक लोकप्रतिनिधी या भागाचा म्हणून आम्ही काही शाळांना व्हिजिट देतो. आमच्या काही असेही लक्षात येतं की थोडेसे मुलं इकडे तिकडे चुकारपणा करतात, तर ते होता कामा नये. शासन आपल्यावर खूप खर्च करत आहे. शासनाने बजेटमध्ये आदिवासी विकासाला कमी पैसे दिले तर आम्ही भांडतो, सरकारने जर आदिवासी विभागाला बजेटमध्ये कमी पैसे दिले तर आम्ही उभे राहून सांगतो की नाही, आम्हाला जास्ती आर्थिक मदत झाली पाहिजे, मुलांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्याचबरोबर त्यांना चांगलं जेवण मिळालं पाहिजे. ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही भांडतो. म्हणून सरकार आणि आपल्या पाठीमागे असणारे सर्व शिक्षक जर मेहनत घेत असतील तर आपलं सुद्धा ते कर्तव्य आहे की आपण सुद्धा मेहनत घेऊन खूप चांगल्या अभ्यासामध्ये आणि खेळामध्ये दोन्ही गोष्टींमध्ये आपण पुढे गेलं पाहिजे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आपण एक क्रीडा महोत्सव ठेवला आहे, आमदार म्हणून डहाणूमध्ये ठेवला होता. त्याच्यामध्ये आपल्यातले बऱ्यापैकी विद्यार्थी सहभागी झाले असतील कदाचित. आपला हा प्रकल्पस्तरीय झाल्यानंतर डहाणूमध्ये अजून मोठा डहाणू तालुक्यामध्ये मोठा एक क्रीडा महोत्सव आपण ठेवणार, मी त्याचं स्वतः आयोजन करणार आहे. आपल्याला प्रमाणपत्र मिळतं, आपल्याला मेडल मिळतं. एक विद्यार्थी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जॉबसाठी गेला होता आणि त्याला विचारलं गेलं की बाबा तुझं शिक्षण काय, ते सर्व त्यांनी डॉक्युमेंट सर्व दाखवले, सर्व कागदपत्र दाखवली, त्याची फाईल चेक केली गेली. मग याच्या पलीकडे तुझ्याकडे काय आहे? तेव्हा त्या विद्यार्थ्याने दाखवले की स्पोर्ट्समध्ये कबड्डीमध्ये मला हे प्रमाणपत्र मिळालं आहे, मला मेडल मिळालं आहे, इतर खेळांमध्ये मिळालं, ते सर्व त्यांनी दाखवल्यानंतर त्याचा जॉब तात्काळ निश्चित केला गेला. तर हे सुद्धा भविष्यामध्ये आपण शिक्षण पूर्ण केल्यानंतर या देशाच्या व्यवस्थेमध्ये आपण येणार आहोत. तुम्ही कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये जॉबसाठी जाणार आहात, या व्यवस्थेमध्ये आपण रुजू होणार आहोत. त्यावेळेस ह्या आपण ज्या स्पोर्टमध्ये मिळवलेले जे बक्षीस आहे, मिळवलेली जी ऊर्जा आहे, ती आपल्याला पुढे भविष्यामध्ये काम येते. आणि म्हणून ऊन बरंच जसं गांधी साहेबांनी सांगितलं आणि आपण सर्व तयारी करून आलेले आहात. आपले पाय सळसळत आहेत की कधी मैदानामध्ये जातो आणि आमचा आम्ही इंगळा दाखवतो. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी इथेच थांबतो आणि पुनश्च सर्व या डहाणू प्रकल्पातील सर्वच आयोजकांनी आजचं जे आयोजन केलेलं आहे त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो, आपल्याला सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मान्यवरांनाही विनंती आहे, कृपया आपण सर्वांच्या साक्षीने आपण ही शपथ घेणार आहोत. ऐसा क्रीडा शपथ के लिए तैयार होंगे? तैयार हो. क्रीडा शपथ सुरू.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सचोटीने व हिरिरीने भाग घेऊ, सर्व नियमांचे पालन करू, पंचांच्या निर्णयांचा मान राखू व खरे खेळाडू वृत्तीने वर्तन करून आमच्या शाळेचा सन्मान, प्रकल्पाचा गौरव व विभागाची शान वाढीस लागेल यासाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आपल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटनाचा सामना चौदा वर्ष.
कॅप्टन.
अंपायर अंपायर
शूट गेले यार याला हेट.
टाळ्या टाळ्या एकदा जोरदार टाळ्या.
माननीय प्रकल्प अधिकारी साहेबांच्या सूचनेनुसार आपण वर्ग चार कर्मचाऱ्यांचे
दोन्ही कॅप्टननी समोर यायचं. दोन्ही कॅप्टन. जी के पाटील सर, कृपया आपले टीम जर आले असतील तर उभे करून घ्यायचं आहे. तिथे सगळे सामान. स्कोअरशीट साठी एक मुलगा पाठवा, स्कोअरशीट घेऊन जा. मालगावी सर, स्कोअरशीट साठी एक मुलाला पाठवा तिथून.
सांगायचं ना, मी होणार आहे, बोलणार आहे मी.
Seventeen boys sir officials.